गणगण गणात बोतेच्या गजरात शेगावच्या गजानन महाराजांची पालखी आज आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या दिशेनं निघाली. महाराजांच्या पालखीचं हे 51वं वर्ष असून 650 वारकरी घेऊन ही पालखी निघाली आहे. 750 किलोमीटरचा पायी प्रवास करून 6 जिल्ह्यांमधून ही पालखी जाते. 21 जुलैला पालखी पंढरपूरला पोहोचेल. 6 दिवस मुक्काम करून पालखी परत शेगावला मार्गस्थ होईल. सकाळी संस्थानचे अध्यक्ष शिवशंकर पाटील यांच्या हस्ते पूजन होऊन पालखी निघाली आहे. वारकऱ्यांना संस्थानच्या वतीनं सर्व सुविधा दिल्या जातात.
शब्दातीत वर्णन करण्यापैकी हा एक सोहळा आहे. आणि आता इथून गुरुमाऊली पहिल्यांदा नागझरीला जातील आणि तिथून पुढं पंढरपूरपर्यंत त्यांचा प्रवास होईल. तिथं ते 4-5 दिवस मुक्काम करून पुन्हा परतीच्या प्रवासाला ते इकडं शेगावला निघतील.
पालखी पाहून एवढा आनंद झाला की म्हणजे इतके भावूक झालो, आम्हाला कल्पना नव्हती की इतकी मोठी पालखी आज त्या पुण्याला निघाली ना. आम्हाला गजानन पंढरपूरला आम्हाला गजानन महाराजांनी इतकं छान दर्शन दिले, तर आम्ही खूप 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 आनंदित आहोत.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.